नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहरासह परिसरात चोऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून या चोरीच्या घटना रोखण्यात पोलीस प्रशासन सपशेल अपयशी ठरले आहे. शहरातील सिंहस्थ नगर भागात रात्रीच्या वेळी दुचाकीवरून आलेल्या दोन जणांनी एका महिलेचे मंगलसूत्र चोरून नेल्याची घटना घडली असून ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून चोरट्यांचा अद्यापही पोलिसांना शोध लागलेला नाही. शहरातील वाढत्या चोरीच्या घटना लक्षात घेता पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलून चोरट्यांवर कडक कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.